H M Ghatmatha news.
कडेगाव तालुक्यातील देवराष्ट्रे कुंभारगाव येथे दहा दिवसापूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणातून एकाला कळकाच्या काठीने मारून खून. कडेगाव तालुक्यातील देवराष्ट्रे कुंभारगाव येथे दहा दिवसापूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून एकाला कळकाच्या काठीने मारून गंभीर जखमी केलेल्या एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने चिंचणी वांगी पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महादेव नारायण मस्के, वय वर्ष पंचावन्न, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव असे मयत व्यक्तीचे नाव आहे. यामधील एक जुलै रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास देवराष्ट्रे कुंभारगाव रस्त्यालगत मयत महादेव मस्के यांना त्यांच्यासोबत बिगारी काम करणारा मुलगा विकास उर्फ बाळू उत्तम माने, राहणार आंधळी, तालुका पलूस यांनी त्यांच्या दहा दिवसात झालेल्या भांडणाच्या कारणावरून कळकाच्या काठीने डोक्यात, पायावर व शरीरावर ठिकठिकाणी मारून गंभीर जखमी केले होते. परंतु उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी चिंचणी वांगी पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विकास उर्फ बाळू उत्तम माने, राहणार आंधळी यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद धनंजय पोपट मस्के, वय वर्षे छत्तीस, राहणार इस्लामपूर यांनी चिंचणी वांगी पोलिसात फिर्याद दिली आहे.
H M Ghatmatha news.